Rahaupdatenews.
उच्चशिक्षित, तडफदार आणि लोकाभिमुख नेतृत्वाची ओळख, सचिन पवार यांची नगरपरिषद निवडणुकीत प्रबळ दावेदारी. काळ कोणासाठी थांबत नाही आणि येणारा काळ काय घेऊन येईल हे सांगता येत नाही, परंतु चांगल्या कर्मांची फळे नेहमी चांगली मान्यता देतात. या विचारांचा अंगीकार करत सामाजिक, शैक्षणिक आणि विकासात्मक कार्याच्या माध्यमातून जनसेवा करणारे सचिन पवार यांनी चाळीसगाव नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. सचिन पवार हे वसुंधरा फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे संस्थापक असून त्यांनी गेल्या काही वर्षात शहरात आणि तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. पर्यावरण संवर्धन, स्वच्छता अभियान, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत म्हणून तसेच गरजू नागरिकांसाठी आरोग्यविषयक उपक्रम अशा अनेक क्षेत्रांमध्ये त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. याशिवाय सचिन पवार हे जेसीआय सिटीचे माजी झोन अध्यक्ष राहिले असून त्यांनी या कार्यकाळात अनेक प्रबोधनपर उपक्रम, जनजागृती मोहीम आणि युवा सक्षमीकरणाचे उपक्रम राबवले आहेत. समाजात एक सक्षम, जबाबदार आणि दूरदृष्टी असलेले नेतृत्व म्हणून त्यांची छाप पडली आहे. उच्च शिक्षित आणि व्यावसायिकदृष्ट्या सक्षम असे सचिन पवार हे HDFC बँकेत उच्च पदावर कार्यरत आहेत. प्रशासकीय कौशल्य, लोकसंपर्क आणि विकासाभिमुख दृष्टिकोन या गुणांच्या बळावर ते प्रभागातील विकासासाठी अनेक योजनांची अंमलबजावणी करू शकतील असा जनतेचा विश्वास आहे. सामाजिक कार्य हा त्यांचा पिंड असल्याने राजकारण हे त्यांच्यासाठी केवळ सत्तेचे माध्यम नसून जनसेवेचे व्यासपीठ आहे. नागरिकांनी संधी दिल्यास प्रभाग क्रमांक 10 मध्ये पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, शैक्षणिक सुविधा, महिला व युवकांसाठी उपक्रम अशा अनेक विकास कामांना गती मिळेल यात शंका नाही. चाळीसगावच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात नव्या ऊर्जेचा आणि प्रामाणिक नेतृत्वाचा किरण म्हणून सचिन पवार यांचं नाव आज चर्चेत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.